नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिरसगाव कांदा मार्केट लिलाव दुपारी 25 जुलै 2025. सुपर माल आहेत, कलर आहे, चमक आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. 65-70 साईज आहे मालाची. का बघेल काका?
1306 रुपये.
1306. कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगाव. 1306 रुपये गेले. कोणतं आहे बियाणं?
हे गजाननचं आहे.
गजानन. पावपट्टी दाखवा ना. 1306 रुपये गेलेले.
ठीक आहे.
क्वालिटी बघू शकता मालाची. 1306 रुपये. बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. मालाची क्वालिटी बघू शकता. 55 ते 65 पर्यंत साईज आहे मालाची. हे का बघेल काका?
हे 1227 गेले ना.
1227. 1227 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
आपेगाव.
आप्पेगाव. 1227 रुपये गेलेले आहेत. 55 ते 60 साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, भाव का गेले?
1300.
1300 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
वैजापूर.
वैजापूर. 1300 रुपये गेलेले आहेत. भावपट्टी दाखवा ना. टोकान कोणतं आहे बियाणं?
राशी.
राशी. 1300 रुपये गेलेले आहेत. 1300, 1303, 1303 रुपये गेलेले आहेत. नाव काय म्हटले नाव?
पवन गायकवाड.
पवन गायकवाड. 55 ते 60 साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. हे का बघेल दादा?
1266.
1266. टोकन दाखवा ना. कुठला कांदा? 1266 रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. सुपर माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. काका, काय भाव गेले कांदे? भाव काय गेले? 1401. कुठले कांदे कुठले? जरूर. 1401 रुपये गेलेले आहेत. भावपट्टी दाखवा ना. 1401 रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. कोणतं आहे बियाणं? येलोरा. येलोराचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 1400 रुपये गेलेले आहेत. 1400 रुपये. मीडियम गोल्डमध्ये कलर क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव गेले? 1205. 1205. हा पावती दाखवा ना.
साई माया.
1205 रुपये. भैया, 1209 रुपये गेले.
हां, 9 रुपये.
1209 रुपये.
कलरमध्ये 65 ते 70 साईज आहेत. डबल पत्ती माल, क्वालिटी बघू शकता मला. दादा, भाव काय गेले?
1360 रुपये.
1360 रुपये.
आयुष्य गेले.
1360 रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा कुठला आहे?
मस्कीचा.
मस्की वीरगाव.
सिद्धापूरवाडी.
1360 रुपये.
सिद्धापूर.
काय भाव गेले?
1205.
1205. 1205 रुपये गेलेले आहेत. डबल पत्ती आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. डागीमध्ये चोपडा माल. काय भाव गेला?
375.
375. चोपडा माल आहे डागीमध्ये. 65 ते 70 साईज आहेत कलरमध्ये. काका, भाव काय गेले आज? भाव काय गेले भाव?
13 ना.
1360. 1360 रुपये गेलेले आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. चमक आहे मालाला. बिस्किट कलरमध्ये. का भाव गेले? 1202. 1202 रुपये गेलेले आहेत. काळे पाटील. हा, टोकन दाखवा. 1202 रुपये गेलेले आहेत काळे मामा. दोन नंबर क्वालिटीची गुलटी आहेत. गुलटी बघू शकतो. गुलटी का भाव गेली? 750. कुठली गुलटी? आपेगाव. 750 रुपये गेलेले आहेत. 50 कमी 800.